गुरु भिकाराम महाराज की जय. आई अन्नपूर्णा माता की जय.
दे मग दे पटकन. ते दुर्योधन मग पाणी असं काय खालतं पल्ला तरी पाहिजे कुणीकडे. दे फक्त मग रे हे बोक्या. तर तिच्या माय बी याचं दर्यधन त्याला पर्यधन नाही, त्याला पर्याधन एखाद्या मध्ये आणि बिडी गिडी आणलं ना.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता आष्ट्याला. पहा मित्रांनो, हे आहे आष्टा भिकुजी महाराजचा. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करू. हे आहे बाहेरचं आणि आतमध्ये आहे दुकानं. पहा मित्रांनो, चला आतमध्ये जाऊन दर्शन करू आपण. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आष्ट्याला. इथं बांधकाम चालू आहे मित्रांनो. आता नवीन रोड हे जुने आहे, हे नदी वगैरे आहे बाजूला. हे आहे भिकुजी महाराज सर्वांनी. चला आतमध्ये जाऊन दर्शन करू. हे भिकुजी महाराज आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आता पुलाचं काम चालू आहे इथं आष्ट्याला. पहा मित्रांनो, तो पुलाचं काम चालू आहे आता.
त्या मित्रांनो, बाहेरचं परिसर भिकुजी महाराजचं मोठं देवस्थान आहे मित्रांनो, प्रसिद्ध आहे. का मित्रांनो, या आजूबाजूला इथं दुकान वगैरे आहे, तिकडे पण आतमध्ये दुकान वगैरे आहे. चला मित्रांनो, आता आपण जाऊ आतमध्ये. का मित्रांनो, मोठं देवस्थान या भिकुजी महाराजचं प्रसिद्ध देवस्थान आहे दा आष्टा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे इथं भिकुजी महाराजचे दर्शन करायला. तर मित्रांनो, इथं आतमध्ये मंदिर आहे, सर्वांनी ब्लॉगर. चला मित्रांनो, दर्शन करू आपण सर्वांना भिकुजी महाराजचे दर्शन. या मित्रांनो, मोठं भवन भिकुजी महाराजचं मंदिर तर खूप मोठं बनलेलं आहे आता. आणि भिकुजी महाराजचे पण दर्शन करू आपण मित्रांनो. तर बाहेर पण आहे, ते सर्वांनी जाऊन दर्शन करू भिकुजी महाराज. आता मामा पाय लागून आले मित्रांनो भिकुजी महाराजचे. चला मग आपण जाऊन लागू पाय. आणि खूप सारे लोक आहेत इथं प्रसिद्ध भिकुजी महाराज. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भिकुजी महाराजच्या मंदिरामध्ये. आता भिकुजी महाराज आराम करत आहे मित्रांनो. थोड्या वेळाने आपण भिकुजी महाराजचे दर्शन घेऊ आणि बाहेर बसायला आल्याच्या नंतर दर्शन घेऊ आपण सर्वांनी. सर्वांना दर्शन घडवणार मित्रांनो. आखरी पाहतो ब्लॉकवर राहा सर्वांनी. तर मामाश्री लागून आले पाय. तर मामा पण पाय लागलेला आहे मित्रांनो. पाय लागला.
मला आराम करून आले मित्रांनो इथं. चला आपल्याला दर्शनाचा आराम चालू आहे सर्वांनी उपस्थित. चला मित्रांनो, सर्व भक्त आता पाय लागत आहे महाराजचे. आणि तिथं शीतलामाईच्या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, तिथं पण जाणार आहे मित्रांनो आपण शीतलामाईच्या मंदिरामध्ये. सर्वांनी संपूर्ण ब्लॉग पहा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा मित्रांनो. जे चॅनलला पहिल्यांदा आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, आता सर्वजण पाया लागणार आहे, एक एक करून पाया लागून आले सर्वजण.
गुरु भिकाराम महाराज की जय. आई अन्नपूर्णा माता की जय.
भिकाराम महाराज बाहेर आलेले आहे मित्रांनो, आता बाहेर बसलेले आहे. सर्वांनी दर्शन करा. जय भिकाराम महाराज की जय.
दुर्योधन
या मित्रांनो, भिकाराम महाराज तर बाहेर सर्वांना भक्तांना दर्शन द्यासाठी आलेले आहे.
पाणी असं काय खालच्या
आणि किती वेळ राहणार आता इथं का माहिती, कारण की एका जागी राहत नाही ते जास्त वेळ, इकडे तिकडे चालूच राहतात, कारण की लोक त्रास देतात त्यामुळे.
पडला तरी पाहिजे कुणीकडे दे म्हटलं ते बोक्या
आणि गर्दी काही आहे नाही तेवढी, थोडी बहुत गर्दी आहे.
तर तिच्या माय बी याचं दर्यधन त्याला पर्यधन नाही, त्याला पर्याधन एखाद्या मध्ये आणि बिडगिरी आणलं ना.
आता सर्वांनी दर्शन करा.
नेलं का
आता इथं बसलेलं आहे मित्रांनो, आता सर्वजण दर्शन घेत आहे.
ते पांजे इकडं.
सर्वांनी पहा मित्रांनो, खूप नशीब लागतात दर्शन करायला, कारण की जास्तीत वेळ ते आरामच करत राहतात. आपण आलो तर ह्या वेळेस पण आराम करत होते. आता आपण घराकडे चाललेलो होतो आणि थोड्या वेळाने बाहेर आले ते, त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना दर्शन घडले आहे. सर्वांनी दर्शन घ्या. आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो हे भिकाराम महाराजचं. तर कोणाला लात जर मारली तर दुःख दूर होतात.
आणि कसे पण राहाव, दुःख दूर होऊन जातात मित्रांनो. त्याच्या शिवायमध्ये आणि लातीमध्ये खूप चमत्कार आहे मित्रांनो. असे चमत्कार कुठेच पाहायला मिळत नाही, म्हणून लोक खूप दूरदूरून येतात इथं आणि 2-2 3-3 दिवस रावटीने पण राहतात मित्रांनो भिकाराम महाराजचे दर्शन करायला.
तिला गुरु तो बोकडे आहे.
पण खूप प्रसिद्ध आहे,
त्याला पया मग.
प्रसिद्ध आहे मित्रांनो भिकाराम महाराज.
हो सीता सीता.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे अनुसया माचे दर्शन करायला. ते पण इथं मंदिर आहे मित्रांनो.
हो.
अनुसया माचे मंदिरात जाऊन दर्शन करू आपण, नंतर जाऊ मग घराकडे मित्रांनो.
गेलं ते
सर्वांनी इथून ब्लॉग पाहिला असेल लाईक कमेंट करा. जे चॅनलला पहिल्यांदा आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
या मित्रांनो बाहेर आराम करायची त्या भिकुजी महाराजांचे. इथं पण बाहेर येऊन बसतात, भक्ताला दर्शन देतात. आणि आता आपण तर बाहेर आहे महाराजांचे मंदिराच्या बाहेर थांबलेलो आपण आता सर्वांनी मित्रांनो. पूजा सामान घेऊ आपण आता बाहेरून भिकुजी महाराजचा.
काय
आता कसं द्यायची?
झाले ना मित्रांनो,
20 झाले. तरी तुम्हाला तर 20 रुपयाची दोन कमी.
प्रसाद घेऊन आलो आपण.
20 रुपये नाही का दादा चिल्लर?
नाही आणि असा आहे व्यवस्था बाहेरचा.
मित्रांनो, आपण आलेलो आहे अनुसया माताचे मंदिरामध्ये दर्शन करायला. हे आहे मित्रांनो अनुसया माताचं मंदिर. हे पण आष्ट्यामध्येच आहे मित्रांनो, भिकुजी महाराजच्या मंदिराच्या बाजूने. हे पहा मित्रांनो, हे आहे भिकुजी महाराजचं मंदिर पुढे. आणि आपण आलेलो आहे आता दर्शनाला, अनुसया माचे दर्शन करायला. चला मित्रांनो, आता आपण जाऊन दर्शन करू. आणि महाप्रसाद पण चालू आहे मित्रांनो इथं. सर्वांनी दर्शन करा अनुसया माचे मंदिरातले. सर्व भक्त आता इकडे आलेले आहे मित्रांनो अनुसया माचे मंदिरात दर्शन करायला. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो हे अनुसया माचे. इथं महाप्रसाद चालू आहे.
देवस्थान आष्टा भिकुजी महाराज. मित्रांनो, आता दर्शन करा सर्वांनी. आपण बाहेरून दर्शन घेऊन आता जाऊ. कसा वाटला मित्रांनो ब्लॉग, लाईक कमेंट करून जरूर सांगा. असे ब्लॉग आणत राहतो मी. सर्वांनी माझ्या चॅनलवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे घराकडे. माझ्या चॅनलवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आता आपण चाललेलो आहे मित्रांनो घराकडे. आता दर्शन झालेले आहे आपल्या आष्ट्याचा. हे येतात अमरावती जिल्ह्यामध्ये मित्रांनो. माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला मित्रांनो, भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय सर्वांना.